नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पोलिसांनी उचलून नेऊन पोलीस ठाण्यात बसवून ठेवल्याचा प्रकार घडल्यानंतर ॲडव्होकेट विशाल कुंभार यांनी पोलिसांनी अन्याय केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देताना वकील संघटनेने ताकदीने मोर्चा काढून हे प्रकरण लावून धरत दोषींना निलंबित करण्याचा पवित्रा घेतल्यानंतर समाज माध्यमावर परत दोन व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्याने प्रचंड खळबळ उडाली. पोलीस व वकील यांच्याकडून एकमेकांचे व्हिडिओ चित्रीकरण झाल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कुठला आरोपी आहे?
हा, कुठला आरोपी आहे म्हणजे काय?
तुम्हाला माहित आहे कुणाचं घर आहे आणि कुठं बोलताय?
कुणाच बोलताय म्हणजे कशाला आरोपी
माहित आहे का तुम्हाला कशाबद्दल बोलताय?
होय, चला तुम्ही आज चला.
ठेवून घेता इथं? हा,
सांगायला लागलाय एकदा, दोनदा, तीनदा झालं, दरवेळी येतंय माणसं येते ती.
आरोपीला तुम्ही आसराच द्यायचा नाही ना.
रोज येणार.
तुम्हाला माहित आहे की इथं काय काय चालू?
आमचं वरिष्ठांनी जेव्हा आम्हाला आदेश देईल तर रोज येणार आम्ही.
हा, या की मग योग्य कारवाई करायची.
आम्हाला कळतंय काय करायचं, तुम्ही शिकवायचं नाही आम्हाला.
तुम्ही बोलायची पद्धत नाही.
हा, तुम्ही शिकवायचंच नाही.
सगळं रेकॉर्डिंग आहे, सगळं रेकॉर्डिंग आहे.
उद्या रेकॉर्ड झालं तर तू काय सांगायला लागला?
तुम्ही सांगायला लागलाय आम्हाला कारवाई.
अजिबात तुम्ही सांगायचं नाही असलं काय तर.
समजा समजा ती बोलायला लागलाय एक नंबर.
हा बघा, तुम्ही तिन्ही तो सोडून तुम्ही आमच्या जीव
बोलू द्या,
बरं, आम्ही तुम्हाला
घालता.
बोलू दे,
काय बोललोच नाही, आम्ही
पैसे घेतले
बोलू दे,
काय बोललोच नाही तुम्हाला.
घेतलं ते घेतलं.
मग तू कशाला
हा, आम्ही काय तुमचा दरवाजा वाजवला का तुम्हाला उठवलं, काय केलं?
हा, आम्ही चेक करायचं नाही का?
अहो, इथून गाड्या बिड्या फिरवताय, काय काय करताय तुम्ही?
कुठल्या गाड्या फिरवल्या?
कुठल्या गाड्या फिरवलेत
कोणी गाड्या फिरवल्या?
सगळे रेकॉर्डिंग दाखवतो. दाखवू का सगळं काय काय चालतंय इथं पोलिसांचं?
हा,
दाखवा, जे काय ते घेऊन दाखवा, काय अडचण नाही.
दात काढत येताय पण इथं दात काढत जाताय, ही कारवाई असती बी.
सगळं
दात काढताय तुम्ही,
हो, रात्री कोण आलेल?
दाखवू का?
काढता चला दात.
दाखवू का सगळं?
हा, चोराखंड पैसे घेऊन आम्हाला माहित नाही ते.
रात्री कोण कोण आले?
हा, सगळं दाखवतो की.
हा हा,
थांबा की सकाळी,
रात्री पण कोण कोण आलेल?
आपण काय करायचे बघायचं तुमचं तुम्ही सकाळी.
थांबा की सकाळी कळतं की चालू आहे सगळं.
आता काय
हेच करायचं होतं आपलं.
बरं, असू दे, चला.
एवढे दिवस थांबलेलो, आज वेळ आली.
बरं, असू द्या, सकाळी सकाळी बघा.
यांची कारवाई काढतो की मी.
ते उद्या सकाळी येतोय, आता नसला तरी उद्या येऊन बघा तुम्ही.
काय पण जरूर तुला काय पडलं
करायचंय मला, बघू दे ना दररोज काय चालू आहे यांचं नाटक.
काय करायचं?
आमचं काय नाटक नाही.
तडीपार माणूस गावभर हिंडतोय, दिवसभर ह्यांच्याबरोबर फिरतोय आणि
आता चार जण.
अहो तुम्ही कळवा ना फोन 112 112 112 ला कळवा, पोलीस स्टेशनला कळवा.
काय संबंध आहे मग?
मग तुम्हाला आता संबंध काय आम्हाला टोकायचा?
कशाला सांगायला लागलाय तुम्ही कौतुक?
संबंध नाही तर तुम्ही काय सांगायला लागला मग? हा हा, मग म्हणायचं काम
रात्रीच कशाला कौतुक? आणि तुम्हाला एवढं काय व्हायला लागलंय?
तुम्ही बोलाच कसं 10,000 घेतलं नाही घेतलं.
काय तुमच्या घरात कामाला आहे का?
माझ्या दारात आलाय,
ए कोण
तुमच्या घरात कामाला आहे का?
माझ्या दारात आलाय तुम.
हा हा, लागला शिकवायला माझ्या दारात आलाय म्हणून.
अगं थांब ना, आपल्या दारात आली ती.
येऊ दे की मग.
हा
ह्याला काय अधिकार आहे तुम्हाला माझ्या दारात यायचा?
भाड्याने ठेवाय नाही तो असले आरोपी. मग
ठेवायचं नाही ना आरोपी इथं. मग
तुमचं तुम्ही कायदेशीर
काय
आरोपी आहे म्हणलं येणार चेक करायला आम्ही.
थांब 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 थांब, काय म्हणलं ते?
काढून टाका ना तुमच्या. मला सांगा मावशी, तुमच्या जर घरात इथं आरोपी राहत नसता आम्ही कशाला येतो इथं?
अहो त्याचा दावा चालू आहे.
तुम्हाला ज्या गोष्टी त्रास होतो तसे ठेवायच नाही ना आरोपी.
तक्रार द्या की आमच्या घरात इथं बळजबरी राहिलेत म्हणून.
अहो तो
हे जा.
हा हा
ए जा तू,
दोनदा पोलीस आलते, आम्ही बाहेर बघितलेलं, सेल्फी काढून फक्त त्यांनी गेले.
ए तू जा.
हो बरोबर आहे ना, घराची सेल्फीच काढणार की आम्ही काय करणार मग?
अहो मॅडम, आता फोटो कसा काढणार मग इथला?
काय हा असू दे असू दे,
हा तुम्ही एवढं काय टेन्शन घ्यायला लागलं?
पण कशाला वाद घालायचा?
ऐकू दे त्यांचं, एकदा कळू दे ना त्यांना.
ते काढून टाका, आम्ही कशाला येतो इकडं?
काय
मला सांगा, आरोपी जर इथं नसता राहायला आम्ही कशाला येतो इकडं? हौस आहे का आम्हाला?
तुमची ना आमची काय दुश्मनी आहे का सांगा बघू.
काय कारण आहे आम्हाला इथे यायची?
रोज येतोय तो, काय करायचं आहे आम्ही?
अहो मग ज्या वेळी त्यावेळी कळवा की आम्हाला तर काही स्वप्न पडलं का सांगा बाबा अचानक.
अहो आम्ही करायचं वाईटपणा आम्हाला,
दाखवायचंय कारवाई.
अहो आजोबा मागल्या महिन्यात कारवाई केली, मी स्वतः फिर्याद आहे त्यातला.
आम्ही आयुष्यभर त्याची पत्नी भोगायची.
आमचे जे वरिष्ठ आम्हाला सांगते ते करणार का काम?
आजोबा स्वतः मी फिर्याद त्यातला, मागल्या महिन्यात मी कारवाई केली त्याच्यावर.
हा
अहो तो
कशाची केली?
142 प्रमाण तडीपारच्या आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून मी कारवाई केली.
अहो तडीपार असून इथंच आहे.
मग काय
मी कारवाई केली काका त्याच्यावर.
कुठं नेऊन सोडलं सा?
हा
कुठं नाही सोडलं म्हणजे हातीच्या बाहेर सोडतो आपण.
तुला काय करायचं आहे?
विचारणार हो तुम्ही कोण विचारणार आम्हाला?
मला म्हणतोय कोण विचार?
तुम्ही कोण विचारणार आम्हाला? आमच्या वरिष्ठ आम्हाला विचारतात, त्यांना उत्तर द्यायला आम्ही बांधलेला आहे.
असं काय मला काय तुमचा पावर
अहो ठीक आहे की,
आमच्या वरिष्ठ आम्हाला विचारतात,
पण काय बोलतोय?
अहो बोलू दे की जरा.
त्यांना आम्ही बांधलेला आहे.
पण काय करायचंय?
हा
सर मध्ये 353 दाखल करते.
जा. मी कारणाचं डोक्याला ताप त्यांची ती बघते कसं
त्यांना हाकलून लावा, आम्ही कशाला येतो इथं? काय हौस आहे का आम्हाला त्याच्याकडे यायचं सांगा बघू.
बघा. एक मिनिट ऐकाल
हा सांगा काका,
अहो पण आम्ही आमचं आमचं काम करून ते ह्यांनी
शांतपणाने ऐका.
सांगा काका तुम्ही.
बोलायची काही पद्धत आहे का नाही? डायरेक्ट कसं
आम्ही
अहो एकदा दोनदा झाली की
पण बोलतायत ते.
मॅडम
मॅडम, रोज काय लावलंय
काय एकदा दोनदा झालं तर हा
मॅडम प्लीज जरा ए
तुम्ही कारवाई केल्यागत?
काय कारवाई केली नाही आतापर्यंत आम्ही कारवाई आहे ना.
आम्ही काय पळून येत नाही तर रोज काय लावलं म्हणजे काय?
तुम्ही येऊन बघायचं होतं काय कारवाई केली
येणार, रोज येणार,
आणि दारात आहे दारात.
नाही केली.
रोज येणार, रोज. जेव्हा आम्हाला वरिष्ठ आदेश देतील तेव्हा रोज येणार
तुम्ही
हा या
आम्ही.
जरूर या, तुम्हाला आम्ही
उद्या येऊन दाखवा मला.
येणार,
येणार ना?
आपण
येणार,
येणार.
एवढं पोलिसांना काय माणसं आहेत ती काम आपण
100% येणार. हा येणार. काय झालंय? काय रोज कशाला तुमचा काय संबंध आहे यायचं?
येऊ मग. 10,000 रुपये घेताय म्हणतो तो.
तो वकील 10,000
353 दाखल झाले.
10,000 रुपये घेताय त्याला त्याच्याकडं.
हा 10,000 रुपये वकील आरोपी घेतला म्हणतोय.
आरोपी घेताय नुसतं फोटो काढताय.
हा नाटकं लावली ती बिनकामाची.
कशाला वाद घालता?
कुणी 10,000 रुपये घेतले दाखवायचं आहे.
दाखवू दाखवू.
इथं येऊन दाखवा म्हणतोय तो.
रोज तुम्ही इथं काय कारवाई करायचं तुम्हाला?
इथं यायचा काय संबंध आहे म्हणतोय?
दिवसा माणसं फिरतात त्यावेळी तुम्हाला येत ना.
दिवसा कारवाई मी केल्या. ओ ओ काका, मी कारवाई केल्या मागल्या महिन्यात.
माझ्या अंगणात येताय तुम्ही, माझ्या अंगणात येताय तुम्ही, माझ्या अंगणात येताय तुम्ही,
काय ना तुम्ही विचारणारच कोण? तुमच्या अंगणात कुठल्या
कसलं तुझं अंगण?
तुम्ही काय अधिकार माझ्या अंगणात यायचा?
होई घर. मग
चला
या साहेबाला घेऊन कोण आहे बघतो की मी.
तुम्हीच मगाशी म्हणलं ना की चला पोलीस
ही कसली पद्धत, ही
हा
स्टेशनला, चला की आता.
कसली पद्धत?
तुमची कसली पद्धत मग बोलायची?
नाही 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 नाही, चुकीच तुम्ही
जेव्हा आमचा वरिष्ठ आदेश देतील तेव्हा रोज येणार आम्ही.
अहो पण इथं मला सांगा, रेकॉर्डर आरोप आहे, तुम्हाला अडचण काय आहे? इथं चेक करायला आलाय
आम्ही
ते म्हणते आमचं भाड्याचं घर आहे.
गाड्या घेऊन येतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना मी.
मग मी माय तू येणारच की रेकॉर्डर आरोपी चेक चेक करायला
रोज येणार.
अहो तुम्ही या हो.
येणार. आमचे
अहो दिवसा या ना तुम्ही,
अहो चला काका, मी तर होतो की मी का मागल्या महिन्यात मी कारवाई केली तर.
नाही कोण येत.
अहो डोळ्यात दिसेल तर आम्ही कारवाई करतोय, सोडत नाही.
ऐका की,
एकदा क्लिअर होईल ना सगळं.
तुम्ही काय आता
हो, हे बघा, हे बघा.
कुठं आहे? उठवा की.
व्हिडिओ कळू द्या ना,
आता घरात असेल तर घ्या.
तुमचं घर आहे ना, उघडून दाखवा ना मग.
दिवसा कळलं मग कोण आलं तिथं?
नाही द्यायची. त्यांना गरज नाही रे.
मग बघूया.
अहो, असल्यावर करणार.
अहो मॅडम, अहो मावशी, ज्यावेळी दिसता तेव्हा कारवाई केली आहे त्याच्यावर.
चालू आहे, यांना काय कारवाई करायची करू दे, बघूया आपण काय असतं.
सांगितलेलं सर, आम्ही सांगितलेलं त्यांना, तो आत आहे, त्यांनी फक्त सेल्फी काढून गेलते.
कोण काढले सेल्फी?
सांगायला लागले ती मला माहित नाही.
कॅमेरा आहेत ना तुमच्याकडे?
आहेत की, आहेत की.
हा, बघू.
हा, त्यांचं भाड्याचं घर आहे हो काहीतरी म्हणजे.
ठीक आहे ना, भाड्याचं घर असलं मग तुम्हाला अडचण नसली पाहिजे, उलट तुम्ही पोलिसांना सपोर्ट केला पाहिजे.
अहो, कसं
चांगलं काम करताय तुम्ही.
पोलीस आहेत किती? अहो, पोलीस आहेत.
अहो पण तुम्हाला त्रास काय दिलाय पोलिसांनी ते सांगा की.
काय कारवाई करताय?
अहो, जसा आदेश असेल तसं काम करतो. रात्री दिवसा पोलीस 24 तास ड्युटीवर असतो.
उलट माझी त्यांच्यावर केस आहे.
तुम्ही असं म्हणताय.
त्यांच्यावर केस आहे, घर फोडा म्हणून.
काढून दाखवा ना तुम्ही.
दिवसा रात्री आता मला सांगा, ज्या दिवशी नाकाबंदी
आम्ही
दिवसा येताय तुम्ही, बाहेर थांबताय, नुसतं बाहेर थांबताय, आत येत नाही. तो पळत येतो इकडं, आत जाऊन बसतो. पोलीस येत नाही माघारी राहते ती.
तो तडीपार आहे त्याला.
किती वेळा मी सांगितलंय,
तुम्ही एवढे आला ना, उद्या बघूया.
भरपूर वेळा सांगितलं.
भाडं ठेवलाय कशाला इथं मग?
हो मॅडम, हो.
तुम्ही का ठेवलाय भाड्यानं त्याला मग?
ते साहेबांना फोन करा, ते काय असेल साहेबांनी सांगितले निरोप द्यायला. तुम्हाला काय म्हणते बघा.
रात्री 12ला तुम्हाला का कारवाई करू वाटते एवढंच मला.
अहो, SP साहेबांना विचारा की, SP साहेबांचा आदेश आहे.
उद्या जाऊन भेटतो.
100% विचारा.
रेकॉर्डिंग दाखवतो त्यांना.
भेटा जावा, भेटा जावा.
सोमवारी भेटतात की ते.
आम्ही काय आमच्या घरचं काम करत नाही.
ठीक आहे.
त्यांचं काम त्यांनी केलंय.
एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस,
रोज येणार. आमचे वरिष्ठ जेव्हा आदेश देतील तेव्हा रोज येणार आम्ही इथं.
आदेश घेतो काय.
हा. तुम्हाला काय आमचा त्रास आहे का?
आहे.
हा?
आहे.
तुम्हाला उठवलंय का? दरवाजा वाजवलाय का तुमचा?
अहो, इथं गाडी येऊन लावते, हसत बसते. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो ना मी.
काय?
म्हणून सांगतो तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो.
रात्रीचे येऊन गाडी हसत बसते
सगळं दाखवतो. पोलीस आहेत का काय ते सुद्धा. मी काही मूर्ख नाही तुमच्या वाद घालायला.
सेल्फी काढतात आणि निघून जातात. आम्ही
दुसरं काय करणार? येता इथं फोटो काढता.
ऐकून घ्या मावशी.
चेक करून मग तेच
आम्हाला सांगितलं लागतंय. आरोपीला चेक करा.